नमस्कार मंडळी, मी मिळात माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज पुन्हा एकदा आपण आहोत आपल्या या पाचव्या दिवशी, नवरात्रीची जी पाचवी रात्र आहे त्या दिवशी वेळी आपण आहोत श्रीदेवी केळबाई मंदिर कुडाळ या ठिकाणी आहोत. आणि आज जो नाट्यप्रयोग आहे लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा या ठिकाणी नाट्यप्रयोग आहे. या नाट्यप्रयोगामध्ये आपण त्यांचा जो नाट्यप्रयोग आजचा आहे, नवीनच नाट्यप्रयोग आहे. दादा कोणसकर, मास्टर दादा कोणसकर सुप्रसिद्ध अशा स्वरूपाचे खलनायक आहेत. त्यांचा संकल्पनेतून या ठिकाणी नाट्यप्रयोग सादर होतोय. नेमका नाट्यप्रयोग कोणता आहे, त्याचं नाव काय आहे, त्यानंतर या नाट्यप्रयोगामध्ये त्यांच्या भूमिका कोणी कोणी कशा रीतीने केल्या आहेत, नवीन कलाकार कोण कोण आहेत, हे सर्व काही आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. तसंच श्रीदेवी केळबाई मंदिर या ठिकाणी असणाऱ्या देवीचं सुरुवातीला आपण दर्शन घेऊया, नंतर नेमकी काय नाट्य रूपांतर आहे, नाट्य कलाकार नेमक्या कोणकोणत्या भूमिका आहेत, सर्व काही आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून बघूयात माझा सिंधुदुर्ग मिनाथ वरंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण सुरुवातीला देवीचं दर्शन घेऊया.
विरोचक राक्षस म्हणतात मला. माझ्या बंधूची आज्ञा नेत्रप्रभा नामक स्त्रीला घेऊन आपल्यापर्यंत आहे. त्या आज्ञेचं मी पालन करतोय.
आपल्या बंधुदेवतेचं म्हणून हिला घेऊन येणं तुला आपल्या नगरी.
एकच त्याची महत्वाकांक्षा आहे तर या नेत्रप्रभेला स्वतःपर्यंत नेणार.
हे लोकराज, प्रयाग नगरीचा राज करणारा रुद्राक्ष सापळा तुझा नेत्रा चालवला आहे. तो तू करत आहे तो विचार आहे ती अनिती आहे. तो मार्ग सोड,
माझा मार्ग मोकळा कर, तुला माझ्या मार्गात आहे.
तो तुझा नेत्रा समोर उभा आहे. तो एका अबलेचा रक्षण करतो. हा काय झाला तुझ्या भाई आहे.
तुझा प्रताप
तुझा संताप आम्ही.
यंदाचा लोकराजा सुधीरजी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांच्या नाट्यमंडळातील यंदा खलनायकाच्या भूमिकेत असणार आहेत सुप्रसिद्ध खलनायक सुनीलजी खोर्जुवेकर. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, नाट्यप्रयोगाचं नाव आणि तुमची जी भूमिका आहे, काय सांगाल?
आजचा नाट्यप्रयोग, प्रयोगाचं नाव शतग्रीव संहार आणि माझ्या भूमिकेचं नाव म्हणजे विरोचक राक्षस, जे ब्रह्मदेवाने कुबेराच्या खजिनाचं रक्षण करण्यासाठी जे रक्षक निर्माण केले होते, त्यांना अहंकार झाला आणि ते राक्षस बनले, त्याच्यातील मी एक.
साधारणतः ह्या भूमिकेत म्हणजे प्रथमतः या ठिकाणी भूमिका करतात, काय तुम्हाला हे होते, म्हणजे कशा रीतीने सादर करताय?
भूमिका म्हणजे पुराणात ज्याचा उल्लेख आहे त्या पुराणाच्या अनुषंगाने वावर करणं हा तेवढा वेळ. राक्षस जरी असले तरी शेवटी ते ब्रह्मदेवाने निर्माण केल्यामुळे काही अंशी मर्यादा आहे. राक्षस हा कृती आणि व्यक्ती आणि कृती याच्यात जरा फरक दाखवावा लागतो.
ओके, निश्चितच तुम्हाला या यंदा जे तुम्ही लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळमध्ये कार्यरत आहात या वर्षासाठी तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मिनात या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ या नाट्यमंडळाचे एक आधारस्तंभ म्हणून संबोधले जातात. मास्टर खलनायक दादा राणे कोडसकर आपल्यासोबत आहेत. यंदासुद्धा याच संचामध्ये ते पाहायला मिळणार आहेत आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याची संकल्पना पण त्यांनी स्वतः या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील त्यांची भूमिका कशी आहे आणि साधारणतः नाट्यप्रयोग कशा रीतीने आहे याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल आजच्या भूमिकेबद्दल, नाट्यप्रयोगाचं नाव आणि भूमिका आणि साधारणतः नाट्याचं जे तुम्ही संकलन केलं आहे त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार. हा नाट्यप्रयोग म्हणजे असा आहे की ती त्रिनयना देवी म्हणजे शिवशंकराने विषप्राशन केल्यानंतर अंगाचा दाह झाला आणि त्यानंतर मग तो शांत करण्यासाठी अनेक उपाय केले गेले. चंद्रमस्तकी धारण केला, अंगावर नाग घेतले, तरी पण तो शांत होईना. शेवटी रामनामाने शांत झाला आणि नंतर शिवशंकर हे समाधिस्थ राहिले. त्या समाधिस्थपणापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी जो मायेनं अवतार घेतला तो म्हणजे त्रिनयना देवी. आणि त्यानंतर असं घडलं की जे ब्रह्मदेवाने कुबेर धनरक्षणासाठी रक्षक म्हणून निर्माण केलेले होते ते रक्षक अनुचित कृतीने वागू लागले, अमर्याद वागू लागले. त्यामुळे देवताने त्या रक्षकांना आपल्यापासून परावृत्त केलं आणि त्याला रक्षकांना लोक राक्षस म्हणून ओळखू लागले. मग त्यांचं अस्तित्व जगात काहीच नव्हतं. ते अस्तित्व प्राप्त करण्यासाठी त्यांनी ज्या काही अनुचित घटना घडविल्या त्यावर अवलंबून हे नाटक आहे. आणि हे नाटक मी यावर्षी नवीन काढलेलं आहे. याशिवाय यावर्षीच मी कामदेव गर्वहरण हे पण नवीन नाटक आणलेलं आहे रसिकांच्या भेटीसाठी. आणि हरवर्षी माझा एक ट्रिक्सिन नाट्यप्रयोग असतो. तर यावर्षी जवळजवळ 250पेक्षा जास्ती मंदिरं आपल्या कोकणात रवळनाथाची आहेत. तर त्या रवळनाथा नेमका कोण, तर प्रत्येकाचे काही समज वेगवेगळे आहेत, पण नेमका रवळनाथ हा कुठल्या कुठल्या देवाचा अवतार आहे हे जगाला कळावं म्हणून मी जय जय रवळनाथ हा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग आणलेला आहे.
ओके, निश्चितच या नाट्यप्रयोगाला ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग जे जे तुम्ही आजपर्यंत संकल्पना तुम्ही केली आहे त्याला निश्चितच गणपतीचा आशीर्वाद आहे, रसिकांचा सुद्धा त्याच ताकदीने प्रतिसाद आहे आणि तुमच्या कलाकारांचं सहकार्यसुद्धा त्या नाट्यप्रयोगाला लाभतं. तसंच या जय जय रवळनाथ या नाट्यप्रयोगाला ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग आहे, संकल्पना स्वतः मास्टर दादा राणे पुणसकर यांचीच आहे. याला सुद्धा आमच्या माझा सिंधुदुर्ग मिनाद यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आजच्या नाट्यप्रयोगाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
तसंच लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ या नाट्यमंडळामध्ये गेली 2 ते 3 वर्ष या नाट्यमंडळामध्ये कार्यरत असणारे, नारदाची भूमिका करणारे तसंच अन्य काही छोट्या मोठ्या भूमिका करणारे पप्पू घाडीगावकर आपल्यासोबत आहेत आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातसुद्धा त्यांची नारदाची भूमिका आहे. पण या नाट्यप्रयोगामध्ये त्यांनी कशा रीतीने हे नारदाचं कलह नाट्य जे निर्माण केलं आहे विश्व कल्याणार्थ, ते नेमकं कशा स्वरूपाचं आहे ते आपण जाणून घेतोय. काय सांगाल?
नमस्कार. या नाटकात नारद हे शतग्रीज आणि विरोचक हे दोन राक्षस, राक्षस म्हणजे ते राक्षस नाही, ते रक्षक असतात. ब्रह्मदेवापासून त्यांचा मानसपुत्र म्हणजे जन्म झालेला असतो. तर ते रक्षकाचे राक्षस होतात. त्यांना त्यांचा कुठेतरी शेवट व्हायला पाहिजे. ते अहंकारी बनतात आणि साऱ्या विश्वाचे सम्राट व्हायचं असतं त्यांना. ते पहिल्या प्रवेशात नारद जाऊन सांगतो की असं असं करा, मृत्यूलोकातील राज करते, त्यांचा छळ करा वगैरे असं. आणि दुसरी गोष्ट की राजा शिवदत्त याची कन्या असते ती रत्नप्रभा, जेव्हा भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाणशक्ती तिच्याजवळ असते. ती जर शक्ती मिळाली तर विश्वात मात करू शकता असं नारद सांगतो त्यांना. मग ते उन्मत्त होतात आणि मग राजा शिवदत्त याच्या कन्येचं अपहरण करायला वगैरे जातात. त्याच्यानंतर देवीजवळ प्रवेश आहे, देवी त्रिनयना. ते जाऊन नारद सांगतो की आई असं असं घडलं आहे, ते उन्मत्त झाले आणि जर का त्यांनी जी शक्ती मिळवली तर विश्वात हाहाकार निर्माण होईल, देव आणि भक्त याच्यात कुठेतरी कलंक लागेल. ती आई अवतार कार्य धारण करून त्रिनयना त्या दोघांचा शेवट करते.
अशा स्वरूपाचं हे साधारणतः त्यांची भूमिका आहे. निश्चितच तुम्हाला या नाट्यप्रयोगासाठी तसंच भावी नाट्य वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मी नारद वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तसंच लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ या नाट्यमंडळामध्ये यंदा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहेत राजू काका हरियन, एक विनोदाचा बादशाह म्हणून संबोधलं जातं. ज्या जुन्या दशावतार नाट्यमंडळामध्ये ज्यांनी सुदर्शन प्रताप अशी सर्व जी नाटकं होती त्या नाटकात खलनायकाच्या सुद्धा तुफान अशा भूमिका केल्या होत्या. आज मात्र असा खलनायक विनोदी भूमिकासुद्धा करताना आपल्याला बघायला मिळतोय. मात्र आजचा जो त्यांचा पेहराव आहे विनोदी नसून एक आगळीवेगळी त्यांची भूमिका आहे नाट्यप्रयोगामध्ये. काय आहे तुमची भूमिका या नाट्यप्रयोगामध्ये, काय सांगाल?
नमस्कार, मी राजू आर्यन. तर या नाटकात माझी अशी भूमिका आहे, तो एक वैद्य असतो, पण त्याला दारू पिण्याची एक सवय असते आणि ती सवय असल्यामुळे घरात नेहमी नवरा बायकोची भांडणं. आणि योगायोगाने असं होतं, एक राजाची मुलगी तेवढ्या त्या भांडणात येते काय, आणि ती बोललेलं खरं होत असते आणि ती येऊन सांगते की तुम्हाला तुमच्या बायकोला जीवाला धोका आहे आणि जीवाला धोका आहे म्हणते आणि काही क्षणातच आहे असं सांगून ती निघून जाते. तिच्या बोलण्यावरती ते विश्वास ठेवत नाहीत, पण ते खरं ठरतं की काही क्षणातच त्याची बायको त्याला सोडून जाते. सोडून गेल्याच्या नंतर तो दुःख करतो, पण तेवढा तो रागानं सूड घेण्यासाठी, कारण ही मुलगी बोलल्यामुळं याच्यावरती हा अतिप्रसंग आला, बायको त्याची सोडून गेली, याचा न्याय त्याच्या वडिलांजवळ म्हणजे राजाजवळ मला मागायचा आहे. आणि इथून कॉमेडी भाग संपला, विनोदी भूमिका संपली. एक दुःखी बायकोसाठी आणि न्याय मागण्यासाठी राजाजवळ जातो आणि पुढच्या भूमिका त्याची चालू होते.
ओके, निश्चितच अशा स्वरूपाचं हे त्यांचं विनोदी प्लस शोक अशा स्वरूपाची ही त्यांची भूमिका या नाट्यप्रयोगाने बघायला मिळणार आहे. निश्चितच हा नाट्यप्रयोग सर्वांनी पाहावा. तुम्हाला सुद्धा नाट्य वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मिनादवारांकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
धन्यवाद.
म्हणजे तुझ्या सांगण्यावरून हा कर्तव्य पूर्ण करत होता का? मग हिची प्राप्ती तुम्हाला करून घ्यायची आहे.
शंका तुझ्यावर आहे. तुझा सेवक काय? तुझा राज्य मिळवी
हे नीच नराधमाला स्वतःच्या अस्तित्व निर्मितीसाठी हा तुम्ही घाव घातला. दुसऱ्याच्या शिवाचा नाव काही तुम्ही देत आहात. दोघांचं एकाच वेळी बळी घेतला तुम्हाला.
तुझ्या मनातील मनस्कामना सफल होण्यापूर्वी या लगेची यात्रा संपव. मी तुला पल्लकी पाठवतोय.
तसंच लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर या नाट्यमंडळामध्ये पुन्हा एकदा आपल्याला एक अनुभवी दशावतार कलाकार आपल्याला बघायला मिळणार आहेत. राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक हे सुद्धा या नाट्यमंडळामध्ये बघायला मिळणार आहेत. लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर या नाट्यमंडळात पुन्हा एकदा आपल्याला एक अनुभवी दशावतार कलाकार, स्त्री अभिनय कलाकार आपल्यासोबत आहेत, संजय लाड. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, या नाट्यप्रयोगामध्ये त्यांची भूमिका देवीची आहे, ती नेमकी कशा रीतीने आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल?
देवी त्रिनयना हे पार्वतीचं रूप आहे, शंभू महादेवांची पत्नी आणि दानव आणि देव यांनी सागरमंथन केलं. सागरमंथनातून जे हलाहल विष बाहेर पडलं, ते विष प्राशन केल्यानंतर भोलेनाथांना त्यांचा दाह शांत होईना. त्यावेळी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी आणि आपल्या सौभाग्य देवतेचं रक्षण करण्यासाठी पार्वतीनं त्रिनयना देवीचं रूप धारण केलं, आपल्या भक्तांच्या रक्षणार्थ, आसुरी शक्तींचा शेवट करण्यासाठी.
आणि तेच रूप या नाट्यमंडळाच्या म्हणजे नाट्यामध्ये बघायला मिळणार आहे. तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. हा जो नाट्यप्रयोग आहे त्यासाठी आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मन मंगले भक्तांची सूत्रधारी मन मंगले भक्तांची गेली शरणागत गे, गेली शरणागत गे, मजा शिवबाहुली सुखकारी मन मंगले कैलास निवासी, सुखकारी मन मंगले भक्तांची.
अरे वा, कोण कैलास पर्वताने अवर्णनीय शोभा आणि इथले प्रशांत वातावरण. म्हणूनच या कैलास पर्वतावर सदैव सुख शांती रूप धारण केली. अनेक नावाने या विश्वाच्या ठिकाणी नटली आणि मी माझ्या भक्तांकडे या विश्वाचं मी रक्षण केले. देव आणि दानव यांनी ज्यावेळी सागरमंथन केलं, त्या सागर मंथनातून जी रत्न बाहेर पडली, त्या रत्नात देवांदेव शंभू महादेवांनी केलं. अंगाचा दाह शांत होईना, म्हणूनच त्यांच्या रक्षणार्थ या पार्वती मातेनं या सृष्टीच्या रक्षणार्थ रामजाप करत असताना त्रिनयना देवी म्हणून त्या ठिकाणी मी निर्मिती झाली, माझी निर्मिती झाली. आणि त्या दिनापासून सौभाग्य देवतेचं रक्षण करीत असताना या विश्वाचं मी रक्षण केलं. त्यांचा दाह ही विश्वाची जननी आज नटली, विश्वाची जननी आज नटली. विश्व.
आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, पुण्य पदरात माझ्या न काही.
अशा प्रकारे अशा ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं या श्रीदेवी केळबाई मंदिर या ठिकाणी नाट्यप्रयोग जो चालू आहे, लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ यांचा नाट्यप्रयोग. या ठिकाणी नेमके कलाकार कोणकोणते आहेत, श्रीदेवी केळबाई हिचं दर्शन आपण घेतलं, सगळं काय आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघितलं. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत असणार आहोत माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलवर. चला तर आता रजा घेतोय. Bye bye.